कोल्हापूर महापालिका आणि रंगकर्मींच्या वतीनं आज संगीत सूर्य केशवराव भोसले यांची 135वी जयंती उत्साहात साजरी झाली. यावेळी रंगकर्मींनी मी केशवराव या नाटकाचं वाचन केलं. कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं आज संगीत सूर्य केशवराव भोसले यांची 135वी जयंती साजरी झाली. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आवारातच हा कार्यक्रम झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते केशवराव भोसले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपायुक्त परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, शहर अभियंता रमेश मस्कर, उपशहर अभियंता सुरेश पाटील यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान रंगकर्मींनीही केशवराव भोसले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर केशवराव भोसले यांच्या जीवनचरित्रावर किरण चव्हाण यांनी लिहिलेल्या मी केशवराव या नाटकाचं नाट्यवाचन रंगकर्मी आनंद काळे यांनी केलं. यावेळी केशवराव भोसले यांचे नातू राजशेखर भोसले, अशोक पाटील, डॉक्टर श्रीकांत शिंदे, गिरीश महाजन, मिलिंद अष्टेकर, मुकुंद सुतार, किरण चव्हाण, सुनील घोरपडे, रमेश सुतार, युवराज घोरपडे, सुभाष गुंदेशा, दिनेश माळी यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.